यवतमाळात दोन वर्षांच्या प्रदीर्घ तपासानंतर विविध अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराच्या नऊ गंभीर आरोपांबाबत ठोस पुरावे असूनही कारवाई झाली नाही. त्यामुळं अमोल कोमावार यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
अमोल ओमप्रकाश कोमावार यांनी स्थानिक तहसील कार्यालयातील सरकारी अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराविरोधात तक्रारी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात हस्तांतरित केल्यानंतरही त्यांना कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. मात्र सहा महिने उलटूनही चौकशी झाली नसून आरोपी अधिकारी शिक्षेपासून दूर राहून भ्रष्ट कारभार सुरूच ठेवत असल्याची माहिती आहे. त्यामुळे कोमावार यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. भ्रष्टाचारावर तातडीने कारवाई करण्याची मागणी या दरम्यान करण्यात आली.
गेल्या दोन वर्षापासून काही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या संबंधामध्ये तक्रारी दाखल करून गुन्हे दाखल करण्यासाठी मी तक वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात <clears throat> संपूर्ण पुराव्यासह भ्रष्टाचार केल्याबाबतचे आणि कायद्याचं उल्लंघन केल्याबाबत, कायद्यातील तरतुदीचा सर्रास गैरवापर केल्याबाबत सिद्ध करून दिल्यानंतर सुद्धा फक्त दिलीप राठोड हा नायब तहसीलदार घाटंजी येथे कर्तव्यावर असून पालकमंत्री यांचा भाऊ आहे असं सर्वांना सांगून कारवाईतून मुक्त होत आहे आणि पालकमंत्र्याचा भाऊ असल्याकारणाने त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केल्या जात नाही. हे लोकशाहीला घातक आहे. जोपर्यंत माझ्या एक ते नऊ मुद्द्यांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणाला बसलेलो आहो आणि प्रशासनावर आता माझा विश्वास उरलेला नाही. घाटंजी तहसील कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेले निवडणूक नायब तहसीलदार दिलीप राठोड यांच्या गेल्या दोन वर्षा ते तीन वर्षापासूनच्या अनेक कार्यात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार सर्व दस्तावेज पुराव्यासह सिद्ध करून दिलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी, कमिशनर तसेच मुंबई मंत्रालय यांना त्या संदर्भात पुराव्यासह दस्तावेज दाखल केलेले असताना करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालेले असताना त्यांच्यावर सतत पाठपुरावा करून सुद्धा कारवाई केल्या जात नाही. याचे कारण असे आहे की दिलीप राठोड हा वरिष्ठ किंवा संबंधित अधिकाऱ्यांना पालकमंत्र्याचा भाऊ असे बतावणी करून त्यांच्यावर कारवाईतून मुक्ती होण्यासाठी मुक्त होण्यासाठी त्यांच्यावर ज प्र प्रचंड दबाव आणला जात आहे, त्यांची दिशाभूल केल्या जात आहे.